गोंदिया जिल्ह्यात सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून यावेळेस रक्तदान करणारे कमी असतात, त्यामुळे जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असल्यानं बघता गोंदिया जिल्हा प्राथमिक शिक्षण संस्था यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून रक्तदान व अवयवदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये 50च्या वर शिक्षकांनी रक्तदान केलं तर 20 लोकांनी अवयव दान केलं. या रक्तदान शिबिरामध्ये महिला शिक्षकांनी देखील रक्तदान केलं तर रक्तदानासह अवयवदानाची प्रक्रियामध्ये सहभागी होत अवयवदानकरिता शिक्षकांनी नावनोंदणी देखील केली आहे.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचे औचित्य साधून गोंदिया जिल्हा प्राथमिक पतसंस्थेद्वारे आज तारखेला एक भव्य असं रक्तदान शिबिर आणि अवयवदान शिबिर आम्ही आयोजित केलं आणि त्यामध्ये आम्ही आव्हान केलं आणि जिल्ह्यातील तब्बल शिक्षक बांधवांनी मध्ये सहभाग नोंदवून मोठ्या प्रमाणात रक्तदान या शिबिराला रक्तदान दिलं आणि तब्बल 20 लोकांनी अवयवदान प्रक्रियेमध्ये नाव नोंदवून अवयवदान करण्याची इच्छा व्यक्त केली. यामुळे जे अधू आहेत, ज्यांची किडनी गेलेली असेल त्यांना या अवयवदान प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना ती दृष्टी प्राप्त होणार आहे, त्यांना ती किडनी प्राप्त होणार आहे. एकतरी समाज प्रक्रियेमध्ये सुद्धा आमचा योगदान राहावा यासाठी आम्ही एक सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याचं फलित म्हणजे तब्बल 50पेक्षा जास्त रक्तदात्यांनी आजच्या या रक्तदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला आणि सोबतच 20पेक्षा जास्त अवयवदात्यांनी अवयवदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून आजचा कार्यक्रम हा यशस्वी करण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने गोंदिया जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही राबवित आहोत. अशातच गोंदियासारख्या आदिवासी बहुल भागामध्ये सध्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये गरोदर माता असतील किंवा विविध प्रकारचे रुग्ण असतील यांना रक्ताचा पुरवठा हा कमी होत आहे, अशा प्रकारची विनंती रक्तपेढी अधिकारी यांनी पतसंस्थेला केली आणि म्हणून याची दखल घेत गोंदिया जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये शिक्षकवृंद, संस्थेचे कर्मचारी आणि विशेषतः महिला कर्मचारी, महिला शिक्षिका यांनीसुद्धा रक्तदान केलेलं आहे. 50च्या वर शिक्षक शिक्षक बंधू भगिनींनी या पतसंस्थेमार्फत आयोजित रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेलं आहे.
गोंदिया जिल्हा प्राथमिक शिक्षक सोसायटी संस्था मर्यादित गोंदिया रजिस्टर नंबर 1 यामार्फत आज रक्तदानाचं शिबिर आपल्या सोसायटीमध्ये आयोजित केलेलं होतं. तर त्यानिमित्तानं अधिकाधिक रक्तदानाचं लोकांना जमा केले गेले शिक्षकांकडून आणि रक्तदान केलं गेलं. त्यामध्ये मी सुद्धा रक्तदान केलं आणि त्यासोबतच अवयव दानाचंसुद्धा फॉर्म भरण्यात आलेला होता. अवयव दान केल्याने जेणेकरून आपले अवयव मृत्यूनंतर दुसऱ्यांच्या कामी यावं आणि जसं डोळे दान केले तर आपल्या डोळ्यातून दुसरं सृष्टी हे पाहू शकेल या उद्देशाने आणि प्रत्येक अवयव दान केल्यानंतर एक आपल्या अवयवातून एक नवीन जीव निर्माण होऊन ते ही सृष्टी आणि सगळं जिवंत रूपाने हे जग पाहू शकेल या उद्देशाने मी आज अवयवदानाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.